वाळवा तालुक्याचे युवा हृदय सम्राट पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी, हुतात्मा किसन अहिर साखर कारखान्याचे विद्यमान संचालक, महाराष्ट्र राज्य धरण व प्रकल्पग्रस्त शेतकरी परिषदेचे उपाध्यक्ष, हुतात्मा दूध संघाचे विद्यमान चेअरमन माननीय श्री गौरवभाऊ नायकवडी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री महालक्ष्मी महिला कल्याण प्रतिष्ठान वाळवा व श्री महालक्ष्मी शेतकरी उत्पादक कंपनी लिमिटेड वाळवा.
वाळवा येथे श्री महालक्ष्मी महिला महोत्सवाचे अरुंधती महाडिक यांच्या हस्ते उद्घाटन. महिलांसाठी 365 दिवस महिला दिन असतो. आपल्या आईने जे संस्कार दिले ते आपण पुढच्या पिढीत रुजवले पाहिजेत, असा संदेश कोल्हापूर येथील भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्ष अरुंधती धनंजय महाडिक यांनी महिलांना दिला. वाळवा येथे जागतिक महिला दिन व युवा नेते गौरव नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित श्री महालक्ष्मी महिला महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुण्या म्हणून त्या बोलत होत्या. महोत्सवाच्या निमंत्रक व कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ स्नेहल गौरव नायकवडी होत्या. यावेळी हर्षदा राहुल महाडिक, अपर्णा पाटील, जयश्री पाटील, अनिता माने, मनस्वी पवार, लता पडळकर, विजयमाला येसुगडे, प्रतिभा घाडगे, अनिता ओसवाल, माधुरी पाटील, ग्रामपंचायत सदस्य आशा कदम, माजी सरपंच शुभांगी माळी आदी मान्यवर महिला उपस्थित होत्या. श्री महालक्ष्मी महिला कल्याण प्रतिष्ठान वाळवा यांच्या वतीने हुतात्मा किसन अहिर विद्यालयाच्या मैदानावर बचत गटांचे विविध उपक्रम, गृहोपयोगी वस्तू व खाद्यपदार्थांचे भव्य स्टॉल उभारण्यात आले आहेत.
थोडं आणखी जगूया, थोडं स्वतःला समजूया, थोडं स्वतःला ओळखूया आणि थोडं स्वतःमध्ये रमूया. सगळ्यात महत्त्वाचं काय की स्त्री म्हणून आधी स्वतःचा अभिमान बाळगणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि समाजात राहणारी प्रत्येक स्त्री किती महत्त्वपूर्ण आहे आपल्यासाठी हे जेव्हा एक स्त्री समजेल ना, तेव्हा खऱ्या अर्थाने क्रांती घडणार आहे. आणि मला खात्री आहे की तुम्ही हे सगळं कराल. खूप महत्त्वाचं आहे. मी ज्या ज्या कार्यक्रमाला जाते मी नेहमी सांगते की आपण नशीबवान आहोत की आपण भारत देशात जन्मलो, कारण काय भारत देश आणि त्याची ही संस्कृती, आपण सगळ्या महिला या देशाच्या संस्कृतीच्या जनक आहोत. आपणच सगळ्याजणी, तुम्ही बघा घरात काम करत असताना आपल्या मुलांवर पण तेवढं लक्ष देतो, आपले घरचे प्रमुख काय करतात, त्यांची आवड निवड काय आहे, घरचं काम कुठल्या पद्धतीने कुठल्या टाईमला झालं पाहिजे, आलं गेलेला पाहुणा, समाजात कुठं जायचं असेल, एखादा कार्यक्रम असेल, लग्न असेल, कुणाचं बारसा आहे, कुणाचा वाढदिवस आहे, सगळं काही तुम्ही महिला सांभाळता, बरोबर आहे ना? त्यामुळे आपण भारतीय संस्कृतीच्या जनक आहोत.
आपल्या आईनी आपल्याला जे संस्कार दिले ते आता पुढच्या पिढीमध्ये रुजवणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि हे करणं त्याहून अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि मला खात्री आहे की आपण सगळ्या स्त्रिया हे ऑलरेडी करत आलेला आहात. कारण काय, आपण भारतीय संस्कृती पुढं नेणं हे खूप महत्त्वपूर्ण गोष्ट झालेली आहे आज.
ग्रामीण भागातल्या महिलांना एक व्यासपीठ मिळवून देण्यासाठी या मेळ्याचे आयोजन केले आहे. खरं तर या सगळ्या महिला ग्रामीण भागातल्या, त्यांच्या हातामध्ये मेहनत करण्याची ताकद आहे, पण त्यांच्या हाताला एक विशिष्ट चव देखील आहे. या दोन्ही गोष्टींचा जर त्यांनी व्यवसायात रूपांतर केल्याचं ठरवलं तर त्या सक्षमपणे उभ्या राहतील याची मला खात्री आहे. महिलांचं सक्षमीकरण करणे ही काळाची गरज आहे. आज बचत गटाच्या माध्यमातून आपल्या परिसरामध्ये अनेक महिला घरगुती अनेक छोटे मोठे उद्योग करत आहेत. त्यांना बाजारपेठ मिळवून देणे हे आमचे सर्वांचे कर्तव्य आहे. वाळव्यामध्ये गेले काही दिवस महालक्ष्मी उद्योग समूह यांच्या मार्फत महिलांच्या हाताला काम देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, हे आपल्या सर्वांना माहीतच आहे.